Kokan म्हणजे जणू स्वर्गच आणि त्याच स्वर्गाची सफर बाईकने करणं हे प्रत्येक रायडरचं स्वप्न असतं. त्यामागे असते ती जिद्द, चिकाटी आणि कोकणाबद्दलचं प्रेम. या सर्व गोष्टी अनुभवण्यासाठी केलेला हा प्रवास म्हणजे आमची ही kokan coastal ride.
So आता आपण निघालेलो आहोत आपल्या फायनल राईडसाठी. बघू शकता बॅग वगैरे तिकडे लावलेली आहे पाठीमागे. चावी फक्त बंद ठेवली, चावी चालू केली की आपण लगेच निघू. बाकी ऑल सेट आहे, गाडी वगैरे सगळं एकदम सेट केलेली आहे. कालच वॉश वगैरे करून ठेवली होती. वाजलेले आहेत बरोबर 5:45, 5चा टायमिंग होता, अर्धा तास वगैरे झालेला आहे एक्स्ट्राच. ठीक आहे, एनिवे. आणि अजून पण काळोख आहे बऱ्यापैकी. सो आता थोड्याच वेळामध्ये आपण आहे ना निघूया, कारण बराच उशीर होतोय.
तर आता सर्वप्रथम मी गोळकोटला चाललो आहे. आपला मित्र देखील गुहागरवरून येतोय. त्याला फोन केलेला, आपण काय फोन लागत नाही, तर आपण इथे गोळकोटच्या कमानीची देऊन थांबूया, जेणेकरून तिथून त्याला मग पिकअप करता येईल आपल्याला.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत बरोबर वड नाका या ठिकाणी. दिवस देखील उजाडलेला आहे. आपले समोर सगळे मित्रमंडळी आहेत. इकडे आहे तेजा, इकडे ऋत्वी, इकडे आहे रोहित आणि निखिलचा काय पत्ता आहे का तेजा?
काय समजत नाही बा, आम्हाला 5 वाजता बोलला आणि अजून पत्ता नाही.
तेजस अगदी सेटअप बिटअप लावून बघू शकता, निगाड वगैरे प्रॉपर जबरदस्त. इकडे आहे कोकणातलं एकमेव असं असणारं मंदिर, श्री एकवीरा देवी मंदिर आहे मित्रांनो. चिपळूणला आलात तर नक्की भेट द्या. आणि आता बघा क्लायमेट आहे ना पूर्णपणे अगदी असं ओपन झालेलं आहे. थोडं थोडं आपण म्हणतो ना की सूर्यप्रकाश यायला चालू झालेला आहे, पण जी सुरुवात असते ना सकाळ व्हायची ती खूप बघण्यासारखी असते. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर वाटलं. हा असा आमचा काहीसा लाईनअप आहे. अजून एक गाडी लागेल. ह्या दोन गाड्या जरा सेम आहेत, बघू शकता, एक्स्ट्रीम 125, एक्स्ट्रीम 125. आणि काही अशा प्रकारे लगेज आम्ही माउंट केलेला आहे बाईकवर. हे बघा. सो ते ऋत्विकने काय सॅक घेतलेली आहे, तिकडे आपल्या भावाने माझ्यासारखीच एक बॅग घेतलेली आहे आडवी. आता निखिल बघूया सॅक घेतोय की अशी बॅग घेतोय ते. सो आपण आता निघणार आहोत. खूप डिले झाला आहे ह्या वेळेला, जवळजवळ 1-1.5 तास डिले झाला, पण ठीक आहे, काय हरकत नाही. सो चलो, जे काय होईल ते पुढे बघूच.
गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत आता बरोबर 7 आणि 7 वाजता आपण आता आपल्या ॲक्च्युअल प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मगातपासून आपण चिपळूणमध्येच होतो आणि आता उजळले, खूप सुंदर वाटते क्लायमेट. आणि समोर बघू शकता आपले सर्व रायडर्स आहेत, ऋत्विक आहे, तेजस आहे, निखिल आहे, निखिलच्या पाठीमागे रोहित देखील आहे. टोटल आमच्याकडे आज गाड्या आहेत 4 आणि एक पिलियन. सो असे आपण टोटल 5 जण आहोत, जसं की तुम्हाला मगाशी मी म्हटलंच. आणि ही राईड मित्रांनो खूप स्पेशल असणार आहे आमच्यासाठी, कारण खूप दिवसापासून आमचं स्वप्न होतं की आम्हाला malavanला, वेंगुर्ल्याला, म्हणजे जो आपला जो काय कोस्टलचा रूट आहे तो आम्हाला करायचा आहे. तुम्हाला पुढे पुढे कळेलच, पण त्याआधी जरा थोडीशी हिंट देतो की आम्ही जाताना मुंबई गोवा हायवेने चाललेलो आहोत थेट वेंगुर्ल्यापर्यंत, आणि वेंगुर्ल्यानंतर मग रिटर्नचा प्रवास आपण कोकण कोस्टलने करणार आहोत. म्हणजे असं आपलं समुद्राच्या बाजूने येत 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 आपण डायरेक्टली गुहागरमधून मग वापस चिपळूणच्या दिशेने येणार आहोत. सो असा काहीसा मित्रांनो आपला प्रवास असणार आहे.
तर नक्कीच मी तुम्हाला खूप काही ना काहीतरी गोष्टी चांगल्या चांगल्या दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्या गोष्टी बाकी क्रिएटर्सनी किंवा बाकी यूट्यूबर्सनी मला वाटतं फार कमी दाखवल्या असतील. सो त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे एकंदरीत हिडन लोकेशन आजचा आपलं टार्गेट असणार आहे. सुरुवातीला आपण आधी वेंगुर्लामध्ये पोहोचूया. इथून मला माझ्यामध्ये 5 ते 6 तास लागतील वेंगुर्लामध्ये जायला, कारण 248 किलोमीटर आहे चिपळूणमधून वेंगुर्ला. सो बघू, मध्ये जेवणाचा म्हणा किंवा नाश्त्याचा म्हणा ब्रेक तर होतोच, त्यात काही विषय नाही. आणि खूप काही इंटरेस्टिंग गोष्टी देखील मित्रांनो आजच्या राईडमध्ये आपण बघणार आहोत. सावर्डे 11 किलोमीटर, ratnagiri 82 kilometre, Goa 342 kilometre. एक दिवस गोव्याची देखील राईड करू भावांनो, बट त्याआधी सुरुवातीला आपण आज आपला जो काय कोस्टलचा रूट आहे तो आपण करणार आहोत. सो चलो व्हिडिओ में आगे बढ़ते हैं. बघता बघता आपण आता आरवली सोडलेलं आहे, आरवलीच्या पुढे आलोय आपण आता. मस्त क्लायमेट आहे, त्यामुळे जास्त काय कुठे थांबत नाही, पटपट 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 रस्ता कव्हर करतोय. आता थोडासा मध्ये एक ब्रेक घेणार होतो, पण म्हटलं नको, जाऊया डायरेक्ट संगमेश्वरलाच काय ते ब्रेक घेऊया. कारण आपल्याला कसं झालं, सकाळी जरा थोडा उशीर झाला, कारण आपला एक मित्र गुहागरवरून येणार होता आणि त्याला येताना भयंकर धुकं भेटलं, त्यामुळे म्हटलं ठीक आहे चला काय हरकत नाही. बघा कसं आहे ना, कुठलीही राईड असू दे, आपण ती टार्गेटने कधीच करायची नाही. जर ती टार्गेटने आपण केली तर मग त्या राईडचं काही मजा राहत नाही. त्यामुळे हसत खेळत आरामात ठीक आहे. आता बघा राईड आहे, मित्र वगैरे असतात, त्यामुळे थोड्याफार गोष्टींचं आपल्याला खालीवर होतच. आई शपथ काय व्ह्यू आहे बघा, काय पाहिजे अजून लाईफमध्ये सांगा ना मला, काय पाहिजे? हे असे रस्ते, हे असं धुकं आणि हे असे मित्र, बस याच्या पलीकडे अजून काय पाहिजे सांगा मला. एक फोन केला, चल भाई राईडला जायचे, निघालो. सो मित्रांनो असा क्राऊड पाहिजे, असा बॉन्ड पाहिजे आपला. आणि मित्र म्हणून की एक एक दोन दोन महिन्यातून आहे ना एकदा का होईना असं कुठेतरी गेलं पाहिजे यार बाहेर, तेवढाच आपल्याला थोडा चेंज वाटतो. नाहीतर मग आपण एवढं काम करत असतो महिनाभर, त्यात पूर्ण अगदी आपली लाईफ बोरिंग होत असते. सो कुठेतरी ही एक राईड आहे ना तुमच्या पूर्ण महिनाभराचा थकवा आहे ना घालून टाकते. सो मी तर म्हणून की फिरा भावांनो, फिरणं आयुष्यात जाम गरजेचं आहे, भरपूर म्हणजे भरपूर. एकदा वय निघून गेलं ना की मग नंतर वाटतं यार फिरलं पाहिजे होतं. मान्य आहे, म्हणजे एकदम असं भरपूर प्रेशर असतं, प्रत्येकांना नाही होत पॉसिबल, काही रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, काही जॉबचे इश्यू असतात, पण त्यातून पण भावांनो वेळ काढून फिरा, कारण फिरणं गरजेचंच आहे असं मी तर ठामपणे सांगतो. त्यामुळे फिरायलाच पाहिजे, फिरणं हा आपला जन्मसिद्ध हक्क आहे.
आता ह्या साईडला मला वाटतं प्रचंड धुका आहे अजून. जसं आपण आरोलीतनं पुढे आलो ना एवढं धुकं नाही मिळालं, पण इकडे बघा धुकं भयंकर आहे. आणि आता कसं आहे, उन्हाच्या त्यात किरण मिक्स होत आहेत ना, सो एक जबरदस्त माहोल झाला आहे.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो आहोत बरोबर संगमेश्वरला. मगाशी काही जास्त थांबलो नाही, तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे नाश्ता करायला थांबलो होतो, बट काही कारणांमुळे नाश्ता टायमिंग अजून थोडा वेळ आहे, म्हणजे 8:30 वाजता नाश्ता चालू होणार आहे. सो आता आपले सगळे मेंबर्स आहेत. सो आता आम्ही पुन्हा एकदा देवरुख मार्गाने चाललेलो आहोत कोणी राजापूर साईडला. सो तिकडे बघू कुठेतरी मध्ये जाऊन नाश्ता करू. आणि भाईने अँगल लावलेला आहे गोप्रो, एक नंबर एक नंबर. सो चला, कारण इथून पुढचा जो रोड आहे ना मित्रांनो तो खूप डेंजर आहे. हा खाप म्हणजे एकदम खराबच आहे खूप, जवळजवळ 15 ते 20 किलोमीटर रोडची कंडिशन डेंजर आहे. सो आम्ही देवरुख मार्गे चाललो आहे. सो तिथून परत पाठी जाऊ आणि मग तिकडून देवरुख मार्गे ओनी राजापूरला बाहेर पडू.
आता आपण जवळजवळ देवरुखमध्ये आलेलो आहोत. कसं आहे ना, गोप्रोचा जरा थोडा इश्यू झाला आहे, म्हणजे बॅटरी माझीसारखी डाऊन दाखवते, त्यामुळे मी काही जास्त शूट करू शकत नाही आहे. बट आता मी जरा बॅटरी थोडे पुढे जाऊन जरा चेंज करेन, त्यानंतर मग आपण कंटिन्यू व्लॉग करण्याचा प्रयत्न करू. पण तोपर्यंत मित्रांनो असं मोबाईलवर करावं लागतंय. खूप रोड चांगला आहे म्हणजे तसा. आता हल्ली काय झालंय, बरेच लोक ह्या रोडने यायला लागल्यामुळे ह्या रोडची पण कंडिशन आता खूप बेकार झालेली आहे. नाहीतर पहिला हा रोड खूप सुंदर होता, आता काही महिन्यांपासून ह्या रोडची कंडिशन ही अशी झाली. पण ठीक आहे एनिवे, कारण रोड चांगला असल्यामुळे बरेच जण ह्याच रोडने येतात आणि अक्षरशः आता ट्रक देखील या रोडने यायला लागलेत. कसं आहे ना, लॉंग रूटचे जे ट्रक आहेत म्हणजे गोव्यावरून मुंबईला जाणारे वगैरे, ते काय करतात, कोणी मार्गे ह्या रोडने आतमध्ये घुसतात, कारण रोड चांगला आहे, डायरेक्टली मग संगमेश्वरला बाहेर पडतात. आणि हा रोड कसा गावागावातून जाणारा रोड आहे, तुम्ही आता बघत असालच आजूबाजूला. आणि आजचं क्लायमेट झालं ना यार, काय व्ह्यू येते बघा मित्रांनो समोरचा, सुंदर. म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला कॅमेऱ्यात सगळ्या गोष्टी दाखवतोय, पण जे ओरिजिनल बघण्याची आपण एक म्हणतो ना की मजा आहे, ती काही वेगळीच आहे. आज क्लायमेट खूप सुंदर क्लायमेट आहे खरंच. आता आपण जवळजवळ पुढे देवरुखमध्ये प्रॉपर मार्केटमध्ये पोहोचू. अजून काय पोहोचलो नाही आहेत आपण प्रॉपर मार्केटमध्ये. मग देवरुखमधून मग आपल्याला मारायचं आहे राईट, मग पुढे कोल्हापूर रोड लागेल. मग ते कोल्हापूर रोडमध्ये जर असं आपण जाणार, तिथून मग परत एक आपण टर्न मारणार लेफ्ट साईडला आणि तिथून सरळ मग आपण डायरेक्ट ओनीमध्ये बाहेर पडणार. सो असा काहीसा रूट असणार आहे मित्रांनो आपला आजचा. सो देवरुख सिटी पण खूप सुंदर आहे, खूप काही डेव्हलपमेंट झालेली आहे ह्या सिटीमध्ये देखील आणि आपले मित्रमैत्रिणी देखील देवरुखचे आहेत. सो देवरुखला येणं जाणं आपलं असतं भरपूरदा. बघा ना रोड, हेच जर आता आपण त्या संगमेश्वरच्या पुढे गेलो असतो ना सरळ, तर माझ्या मते 20-25 किलोमीटरचा रोड एवढा खराब आहे की काय विचारू नका. म्हणजे पूर्ण मोसम सुटतो आणि मग राईडची मजा निघून जाते. सो म्हणून म्हटलं की आपण जरा देवरुख मार्गे जाऊया, जेणेकरून आपल्याला थोडं का होईना कम्फर्ट मिळेल. हा, आपण किलोमीटर वाढतात वाढू दे, काही फरक नाही पडत, किलोमीटर वाढले तर एवढा काही विषय नाही, बट कम्फर्ट मिळणं फार जास्त गरजेचं आहे, कारण आपण लॉंग प्रवास करतोय, कुठेतरी बोर नको व्हायला. आपली टीम आता मागे राहिलेली आहे, मी आपल्या एकटाच पुढे आलोय. सो येतील ते सावकाश सावकाश.
तर बघूया किती वेळ लागतो. आता वाजलेले आहेत बरोबर 8:44. माझ्याकडे हे गाडीचे 6 मिनटं पुढे आहे, म्हणजे पकडून चला 8:36 वगैरे झालेले असतील, म्हणजे 8:30 वगैरे वाजले. ठीक आहे, तसं काय वाईट नाही टाइम. माझ्या मते आपण 12-1 वाजेपर्यंत वेंगुर्ल्यात पोहोचू असं वाटतंय मला. अजून काय आपण नाश्त्याला थांबलो नाहीये. सो आता नाश्ता जरा करूया, कारण भूक पण लागली सकाळी. तर माझ्या मते आम्ही सर्वच असेच निघालोय, चहा फक्त पियालोय घरी बस. क्या ही नजारा है, नजारा ही देखते जाओ बस, बाकी काय बघू नका भावानो, हा फक्त नजारा बघा. तर मित्र हो, आता आपण जरा थोडा नाश्त्याला ब्रेक घेतलेला आहे. सकाळपासून नाश्ता करूया करूया म्हणता म्हणता आता फायनली योग आलेला आहे. रोहित आहे आपल्यासोबत. रोहित, काय वाटेल kokan Coastal Ride? म्हणजे
kokan Coastal Ride सुरू झाले, एवढा जबरदस्त वाटतंय ना. खूप दिवसापासून विनायक बोलत होता जाऊया जाऊया, आणि वाटलं नव्हतं की ह्या दिवाळीत हा प्रवास सुरू होईल.
हां
लय भन्नाट प्रवास सुरू झालाय आणि तुम्ही बघताय वातावरण वगैरे खूप छान आहे. पाऊस पडून गेलाय सकाळी आणि अजून खूप पुढे मजा येणार आहे.
हां, आता इथं गुगल मॅप म्हणून मी आहे सध्याला. गुगल मॅप म्हणजे मी आहे मित्र.
गुगल मॅप म्हणून विनायक आहे, कारण हा तळ कोकणातला आहे, kankavali म्हणून गावातलं त्याचं मूळ गाव तिथलं आहे, त्यामुळे आम्हाला तो फिरवणार आहे कुठं फिरायचं आहे ते.
<laughs> हां, आणि आता बघाल ना मित्रांनो, ते इथून लांजा आहे, नाही म्हटलं तरी 70 का 75 किलोमीटर लांजा असेल इथून. आणि बाकी सगळ्या गोष्टींची इथं पोस्टर वगैरे लागलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही येत असाल ना, म्हणजे गोव्यावरून कुठे आपल्या चिपळूण साईडला, तर मी तर म्हणेन की तुम्हाला हा राजापूर ओणी रोड आहे तो खूप सुंदर आहे, म्हणजे रस्ता खूप चांगला आहे. कारण संगमेश्वर जो मुंबई गोवा हायवेने गेलात तर मग रस्त्याची कंडिशन खूप बेकार आहे. आणि आता आम्ही ह्या ठिकाणी नाश्ता करायला थांबलेलो आहोत तिथे समोर. सो म्हटलं जरा थोडं नाश्ता वगैरे करूया, तोपर्यंत इकडे जरा बाथरूम करूया, कारण हे आमचं जरा नैसर्गिक बाथरूम आहे समजून. सो चला चालायचं कोकणात आहे म्हटल्यावर ठीक आहे. एनिवे मित्रांनो, व्हिडिओमध्ये खूप मजा येते. अजून प्रवास खूप बाकी आहे, वेंगुर्ल्यापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. सो वेंगुर्ल्यापर्यंत मित्रांनो व्हिडिओमध्ये बनून राहा. सो गरमागरम जरा चहा पिऊया, नाश्ता आपला रेडी होतोय. सो तोपर्यंत म्हटलं जरा चहा पिऊया. एक नंबर मस्त वाटतंय. कारण जवळजवळ 2-2.5 तासानंतर आता मी नाश्त्याला थांबलो. थांबूया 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 म्हणता म्हणता वेळ गेला. सो आता फायनली नाश्ता करतोय आम्ही. सो त्यातला चहा पितोय पहिल्यांदा. तर मित्रांनो आता आपण नाश्ता केला आणि आपण आता निघालो आहोत थेट राजापूरच्या दिशेने. तुम्ही समोर बघत असाल की राजापूर आहे 44 किलोमीटर. 44 किलोमीटर आपण जाऊ, त्याच्यानंतर थोडा अजून बघूया, वेळ मिळाला तर थांबू, नंतर मग निघू, कारण ऑलरेडी आता वाजलेलं आहे 10:15. सो माझ्या मते मला वाटतं जास्त टाईम झाला आहे. पटपट पटपट घेऊया, कारण वेंगुर्ल्यात लवकर पोहोचायचं आहे. तिकडच्या गोष्टी आहेत त्या आपण एक्सप्लोर करायच्या आहेत. आणि हा जो रोड आहे तो डायरेक्टली राजापूरमध्ये मित्रांनो जॉईन होणार आहे आम्हाला. सॉरी, राजापूरच्या जवळ आधी म्हणजे ओनीमध्ये. रोड खूप सुंदर आहे, तुम्ही आता पुढे बघालच. सो तर आता आपण मित्रांनो वाटोळमध्ये आलेलो आहोत. आता इथून पुढचा हा एक टर्न टाकला की आपण डायरेक्टली वाटोळमध्ये जाऊ. म्हणजे आपण पुन्हा एकदा आता मुंबई गोवा हायवेला मित्रांनो कनेक्ट करत आहोत. मग इथून आहे राजापूर, जवळजवळ असेल मला वाटतं 15-20 किलोमीटर असेल कदाचित, आपण बघूया पुढे. सो व्हिडिओमध्ये आत्ता खरी मित्रांनो ट्विस्ट येणार आहे आपल्याला, कारण हा जो रोड आहे ना, म्हणजे इथून पुढचा जो चारपदरी रोड त्यांनी केला आहे ना, सुंदरच केला आहे, सुंदर. सो आता तुम्हाला थोड्याच वेळामध्ये आपण मुंबई गोवा हायवेला लागू ना, त्यावेळी मी तुम्हाला व्हिडिओ चालू करेनच, त्यात काही विषय नाहीच आहे. बट खरंच मला हा इकडचा जो रोड आहे ना तो मला खूप आवडतो. मला किती तुम्ही गाडी चालवायला सांगा, काय केलं आहे रोड, खरंच केलं आहे तर केलं आहे, उगाच काय जे आहे ते आहे. आपण त्याला 100% मित्रांनो रिस्पॉन्स दिलाच पाहिजे, पण जिथे काय नाही आहे तिथे आपण बोललं पण पाहिजे न घाबरता. आता तुम्ही बघा, हे जरी रोड डांबरी असले तरी पण मित्रांनो रोडची फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आहे. मान्य आहे रस्ता वळणावळणांचा गावातून जाणार आहे, पण रोडची फिनिशिंग बघा, सुंदर रस्ता आहे. त्यामुळे जरी किलोमीटर वाढले ना तरी काय एवढं वाटत नाही. तर बघा आता आपण इथूनच जरा थोड्या वेळानंतर मग आपण मुंबई गोवा हायवेला कनेक्ट होणार आहोत. समोरच बघू शकतो मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत वाटूळमध्ये. आणि हा जो उड्डाण पूल बघताय तो आहे आपला मुंबई गोवा हायवेचा उड्डाण ब्रिज. आपल्याला जायचं आहे उजव्या साईडला, मग आपण ह्या ब्रिजने तिकडे जाऊ. आता आपण पोहोचलो आहोत बरोबर मुंबई गोवा हायवेवर. जवळजवळ नाही म्हटलं तरी आपण 1-1.5 तास आतमध्ये होतो, आतमधल्या रोडमध्ये. त्यानंतर मग आपण नाश्ता केला, बराचसा वेळ गेलेला आहे मित्रांनो, काय हरकत नाही. पण आपला जो काय पूर्ण बॅड पॅच होता रोडचा तो पूर्णपणे स्किप झाला आहे. तुम्ही आता समोर बघत असालच, हा आहे आपला मुंबई गोवा हायवेचा उड्डाण ब्रिज. आणि इथून जो काय रोड हा असा चालू झालेला आहे, म्हणजे इकडे चार पदरी आणि तिकडे चार पदरी, तो अगदी मला वाटते गोवेपर्यंत असावा असं मला वाटतंय. मी काय गेलो नाही पुढे म्हणजे गोव्यापर्यंत, बट रोड मात्र सुंदर आहे. आणि इथून मला वाटते काय तुम्हाला कसला त्रास वगैरे काय जाणवणार नाही अजिबात, त्यामुळे तुम्ही बिंदासली इथून आता आरामात प्रवास करू शकता. आता आम्ही जरा थोडं थांबलोय, निखिल होते त्यामुळे. आता इथून काय मी ब्रेक घेणार नाही, कारण नॉनस्टॉप जाणार मित्रांनो, कारण रस्त्याची क्वालिटी आहे ना सुंदर आहे. मित्र आता आपण पोहोचलो आहोत बरोबर खारेपाटणला. खारेपाटणमधील असलेलं हे कालभैरव मंदिर जे की खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्हाला देखील दाखवतो मी आता. बघा, हे बघा समोर तुम्ही बघत असालच मंदिराची बांधकाम शैली एकदा बघा. मला वाटत नाही कोकणात अशा प्रकारची बांधकाम शैलीचं मंदिर कुठे असेल. खूप सुंदर अशा प्रकारचे मित्रांनो बांधकाम शैली आहे मंदिराची. कुठेतरी हां कुठेतरी साऊथ साईडला गेल्यासारखी फील येते
थोडंसं गोवन स्टाईल, मग गोव्यात असे बांधणीचे मंदिर आपल्याला पाहायला मिळतात, तशा टाईपचं थोडं बांधकाम पाहायला मिळतं.
मंदिर, बरोबर. सो आता चला आपण थोडं पुढे जाऊया, जेणेकरून प्रॉपर जे काही मंदिर आहे ना ते तुम्हाला मला दाखवता येईल. आणि मी एवढे दिवस ह्या रोडनी प्रवास करतोय, बट मला कधी म्हणजे जस्ट लक्षात पण नाही आलं, पण आज निखिल बोलला त्यामुळे इथे आलो. खूप भारी वाटलं.
अरे तू एवढे दिवस म्हणतोयस, मी आहे ना इथं वर्किंगला यायचो दर महिन्याला, समोरचे जे मार्केट दिसते ना तिथं, तिथनं मंदिर दिसायचं, पण कधी येता आलं नाही.
हां हां
तो म्हणतात ना योग योग जुळून
सो योगा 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 आणि मित्रांनो आज पूर्ण योगच जुळून आला आहे आम्हाला. आज म्हटलं सगळ्यांचे आमचे जे काही मित्र आहेत आमची सगळ्यांचे पायगुण ह्या ठिकाणी लागलेले आहेत. सो चला आज जाऊया, दर्शन घेऊया. आत्ता दर्शन घेतलं आतमध्ये जाऊन. सुंदर मंदिर आहे मित्रांनो खारेपाटणमधील हे, एकदा अवश्य भेट द्या. आणि गाडी तर आपली फुल्ली लोडेड आहे. आणि हा गॉगल घेतला आहे खूप, म्हणजे आता इंस्टाग्रामवर वगैरे आहे ना मी स्टोरी टाकतो ना तर खूप जणांचे आपल्याला मेसेज आलेले आहेत. सो बघू शकता हा गॉगल किती रुपयाचा एकदा कमेंट करून जरूर कळवा. जो खरोखर उत्तर देईल ना एकदम ॲक्युरेट त्याला मी हा गॉगल गिफ्ट करेन. सो मित्रांनो नक्की करा. आणि हां, इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर करून ठेवा, कारण छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना मित्रांनो मी इंस्टाग्रामवर सांगत असतो. सो आवर्जून इंस्टाग्रामला देखील मित्रांनो फॉलो करायला विसरू नका. सो चला आपला पुढचा प्रवास चालू करूया कुडाळच्या दिशेने. हा वेंगुर्ला स्टे होता बट काहीतरी थोडेसे चेंजेस झालेत. सो आपण कुडाळमध्ये जाण्याचा निश्चय केलेला आहे. सो कुडाळला जाऊया, तिथून मग पुढच्या गोष्टी आहेत ते समजतीलच. आता खूप दमलेलो आहे आपण, कारण जवळजवळ 5-6 तास झाले आपण राईड करतोय. सो आता पहिल्यांदा होमस्टे बघूया, तिथे जाऊया, आराम करूया आणि मग त्यानंतर बाकीच्या काही गोष्टी आहेत त्या मी बोलणारच आहे. त्याच्या आधी रस्त्यामध्ये काय दाखवावं असं वाटलं तर ते देखील नक्की दाखवतो.
तर आता आपल्याला हा दुसरा टोल नाका लागलेला आहे. म्हणजे जसं आपण राजापूरमधून पुढे येतो ना तसं आपल्याला हा टोल नाका बघायला मिळतो. टोल नाका बंद आहे, काय चालू नाही आहे. आणि पहिला टोल नाका आपल्याला सावर्ड्यामध्ये बघायला मिळतो. म्हणजे चिपळूणकडून आपण पुढे आलो सावर्ड्यात की सावर्ड्याच्या आसपास आपल्याला तो टोल नाका बघायला मिळतो. असं malavan पर्यंत तरी माझ्या मते हे दोनच टोल नाके आहेत, पण दोन्हीचे दोन्ही आहेत ते बंद आहेत. फक्त काम झालं आहे पण ते अजूनपर्यंत चालू नाही आहेत, बंद आहेत. आणि इकडे बघा ना पूर्ण अगदी पावसाचा क्लायमेट झालेला आहे. सो असं वाटतं की इकडे पाऊस लवकर पडत असेल असं वाटतंय आम्हाला, कारण चिपळूणला तर बघाल तर संध्याकाळचा पाऊस पडतो, पण आता इकडे काय करतोय काय आयडिया नाही. थोडी मेहरबानी केली पाहिजे पावसाने, कारण आता एवढं आम्ही आलोय तर जरा थोडं फिरायला तर पाहिजेच, कारण पूर्ण अगदी बघाल ना तर सगळं अगदी ढगाळ वातावरण झालेलं आहे बघा. तर आता आपण Finally ऑफिशियली kankavali मध्ये एंट्री केलेली आहे मित्र हो. आणि kankavali म्हणजे जसं की एक मुंबईच आहे, एवढी डेव्हलपमेंट झालेली आहे ना kankavali मध्ये ह्या 2-3 वर्षामध्ये जबरदस्त. म्हणजे पहिल्यांदा ज्यावेळेला मी आलो ना त्यावेळेला मी kankavali मध्ये चुकलो होतो, अशी परिस्थिती झालेली. आता काय आपण मार्केटमध्ये नाही जाणार आहे, आपण आता डायरेक्ट उड्डाण ब्रिजवरून सरळ जाणार आहोत. हे बघा kankavali रेल्वे स्टेशन, सावंतवाडी सरळ. म्हणजे बघा ना सिस्टीम बघा ना काय आहे ती, सिस्टमॅटिक सगळ्या गोष्टी या ठिकाणी झालेल्या आहेत. उड्डाण ब्रिज पण प्रॉपर झालेला आहे, म्हणजे असं नाही की अर्धवट वगैरे काम आहे, प्रॉपर झालं सगळं काय. सो आता आपण उड्डाण ब्रिजवरून सरळ चाललेलो आहोत, कारण आपला स्टे असणार आहे आज कुडाळला.
सो आता आपण आहोत kankavali मध्ये. kankavali आता आपण सोडतोय. या उतन ब्रिजच्या खाली पूर्णपणे अगदी मित्रांनो मार्केट आहे. सो सर्व प्रकारच्या गोष्टी या kankavali मार्केटमध्ये तुम्हाला उपलब्ध होतात. कसं आहे, kankavali मार्केट खूप मोठं आहे, कारण आजूबाजूची जी गावं आहेत त्या गावांना ही एकच बाजारपेठ आहे मोठी. सो त्यामुळे गर्दी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. सो कधी आलात तर मित्रांनो एकदा नक्की kankavali चं मार्केट बघा, अनुभवा. खूप भारी डेव्हलपमेंट झालेली आहे. तर आता आपण पोहोचलो आहोत हॉटेलमध्ये.
भात नाही ना, भात
Finally वाजले दुपारचे 2 आणि 2 वाजता आम्ही जेवायला आलो आहे.
पूर्ण थाळी आहे.
आणि कुडाळमधलं कुठलं कुठलं हॉटेल आहे हे निखिल?
बांगडा घेऊया ना मग.
मला नाव नाही आठवत, इथं चवीने सर यायचं बांगडा थाळी खायला.
आणि मित्र लक्ष्मी हॉटेल.
लक्ष्मी लक्ष्मी हॉटेल.
मित्र म्हणतोय निखिलच्या फोटोत मेनू कार्ड आहे, म्हणजे मला वाटते आज काय एकदम तावच
नाही नाही, मी इथं येऊन दरवेळी फक्त बांगडा थाळी खायचो, आता पण तीच मागवली.
बस. मग काय त्याच्या एकदम ओके.
मस्त राईड झालेली आहे. अजून आपल्याला करायचं बरेचसं. आता खाऊया जरा. एकदा खाल्लं की कार्यक्रमाला सुरुवात.
काय बोलशील रोहित?
प्रवास तर खूप झाला, आता जोरदार भूक लागली. सकाळी नाश्ता केला होता, आता खाणार आणि परत फिरायचं आहे आपल्याला.
परत फिरायचं म्हणजे मोटिव्ह मित्रांनो एका जागी खाऊन पिऊन परत फिरा, हाच मित्रांनो एक आजच्या राईडचा आमचा मोटिव्ह आहे.
ना इथं मेन malavan ला 350 रुपये.
सो आता काहीतरी खाऊया आणि कोकणात आलोय म्हटल्यावर नॉनव्हेजच खाणार आहे, त्यात काय शंकाच नाही आहे. सो चला आज काहीतरी मच्छी वगैरे असं मागवूया, जे काय असेल ते तुम्हाला दाखवू.
3 दिवस फक्त नॉनव्हेज.
सो तुम्ही देखील मित्रांनो या जेवायला. तर मित्रांनो जेवलो आणि आता आम्ही आलेलो आहोत रूमवर. बघू शकता घरगुती रूम असतात ना त्या टाईपमध्येच आम्ही बुकिंग केलेलं आहे. हे बघा ह्या ठिकाणी असे 3 रूम आहेत, त्यातील आपण हा मधला रूम घेतला आहे. जवळजवळ नाही म्हटलं तरी 5 बेड आहेत. इकडे गाड्या वगैरे पार्क केल्या आहेत. आणि आता सर्व थोडं फ्रेश होतो, त्यानंतर मग तुम्हाला बाकीच्या काही गोष्टी आहेत ना त्या आम्ही दाखवेन. आता सर्व दाखवत नाही कारण ऑलरेडी <laughs> कंटाळलो आहे. सो जरा फ्रेश होऊया आणि त्यानंतर मग आजूबाजूचा परिसर आहे किंवा मग अजून आपल्याला फिरायचं तर आहेच. सो सर्व काही गोष्टी आहेत ना त्या आम्ही तुमच्याशी बोलतो. तर आत्ताच आपण फ्रेश वगैरे झालेलो आहे. आता जरा तुम्हाला थोडंसं ना रूम टूर देतो आणि मग आपण आपल्या आजच्या व्हिडिओचं एंड करूया, कारण व्हिडिओ माझ्यामध्ये खूप लेंदी झाली असणार आहे. हे बघा बघू शकता तुम्ही इकडे असे 3 बेड आहेत, आतमध्ये देखील बेड आहेत. हे बघा 1 2 आणि 3 असे 3 बेड, म्हणजे टोटल एकूण 6 बेडचं मित्रांनो हा रूम आहे. पर बेड माझ्या मते वाटतं काहीतरी 300 रुपये असावा अंदाजे. सो रेट्स वगैरे जे काय असेल ते मी त्यांचा तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देईल, तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलून घ्या. हे बघा म्हणजे प्रत्येक 2 बेडच्या मध्ये एक त्याने बोर्ड दिलेला आहे, तिकडे पण तसंच एक बोर्ड दिलेला आहे. वरती संपूर्ण मित्रांनो अगदी कौलाचा आहे, त्यामुळे गारवा आहे, फॅन आहे, AC room नाही आहे, नॉन AC आहे. इकडे टॉवेल, त्याचबरोबर साबण आणि पाण्याची बॉटल त्यांच्याकडून कॉम्प्लिमेंटरी आहे. इकडे टेबल आहे एक, बघू शकता. इकडे बेसिंग आहे, इकडे आपला मिरर आहे, हे बघा. आणि बाथरूम बघायला गेलं तर खूप चांगलं आहे, असं काही वाईट नाही. हे बघा बघू शकता तुम्ही, इकडे गिझर वगैरे आहे वरती सर्व. सो सर्व सर्व गोष्टी आहेत आणि वन डे स्टेसाठी ठीक आहे, एवढं काही वाईट नाही.
आणि मेन म्हणजे कसं आहे, हॉटेलमध्ये राहण्यापेक्षा कुठेतरी आपण म्हणू की असं गावातल्या घरातला जो फिलिंग असतो ना तो आपल्याला ह्या ठिकाणी मिळून जातो आहे. आपल्याला काय एक दिवस काढायचा आहे, कारण पुढच्या दिवशी आपण दुसऱ्या लोकेशनला जाणार आहे, सो तिकडे जाणार आहे राहायला. तर एकंदरीत मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आणि आपला आता याच्या पुढे देखील व्हिडिओ येणार आहे. सो पहिली व्हिडिओ कशी वाटली ते तर कळवाच, त्याचबरोबर पुढच्या व्हिडिओला देखील मित्रांनो भरमसाठ प्रेम द्या आणि तुम्ही द्याल त्यात काही शंकाच नाही आहे. सो चलो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.